नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, कशामुळे वाढणार, काय आहे महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावा. सांगा पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या दरात दोनशे तीस रुपयाची वाढ, पाऊस गारपिटीच्या शक्यतेने उत्पादन उत्पादक धास्तावले. लासलगाव केंद्र सरकारच्या नाफेड व एन सी एफ या संस्थामार्फत दुसऱ्या राज्यात कांदा पाठवणे सध्या बंद असल्याने कांद्याचे भाव स्थिर झाल्याने दिसून येत आहे. <coughs> काही दिवसापासून <coughs> कांद्याच्या भावात घसरण होत असताना शुक्रवारी कांद्याच्या दरात थोडी सुधारणा झाली, कारण की केंद्र सरकारच्या नाफेड आणि एन सी एफ या संस्थामार्फत दुसऱ्या राज्यात कांदा पाठवणे सध्या बंद झाल्यामुळे एकंदरीत सुधारणा कांद्याच्या भावात शंभर दोनशे रुपयांनी झालेली आहे आणि पुढे सुद्धा आणखी सुधारणा झाली पाहिजे अशी शेतकऱ्यांची आणखीनच मागणी आहे. विधानसभा निवडणूक पार पडताच कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण होऊ लागल्याने उत्पादक आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यामुळे यातून बाहेर पडण्यासाठी सरकारने कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क रद्द करावे अशी मागणी जोर धरत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असल्याने सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये भाव मिळत होता. त्यातून शेतकऱ्यांना कांदा उत्पादक खर्चही निघणे अवघड झालेले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करावं सांगा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. धन्यवाद.